मेळघाटात दरवर्षी मनरेगा अंतर्गत हजारो मजुरांना काम दिले जाते. पावसाळ्यात मात्र वन विभाग सोडून इतर विभागामध्ये काम उपलब्ध नसल्यामुळे कामे बंद असते. अशा परिस्थितीत वन विभाग आपल्या जंगल क्षेत्रात वृक्षारोपण आणि त्याकरिता खड्डे खोदण्याची कामे मजुरांना उपलब्ध करून देत असतात. अशाच प्रकारे वृक्षारोपणाचे काम केकदाबोड गावाला लागून असणाऱ्या जंगलामध्ये सुरू होते. मात्र केकदाबोड गावातील मजुरांना वन विभागाद्वारे काम न देता इतर गावातील मजुरांना काम देत असल्याची तक्रार घेऊन केकदाबोड येथील शेकडो मजूर हातात घमेले आणि फावडे घेऊन तब्बल 15 किलोमीटर पायपीट करून थेट वन विभाग अधिकारी कार्यालयावर धडकले. केकदाबोड येथील मजुरांनी दिलेल्या माहितीनुसार संबंधित वनरक्षकाने काम देण्यास नकार दिले असून कुठेही जा, कोणाकडेही जा, तुम्हाला काम दिले जाणार नाही अशी उद्धट वागणूक केल्याचा सुद्धा आरोप मजुरांनी लावला आहे. धारणीचे उपविभागीय अधिकारी सावंत कुमार यांनी सर्व मजुरांची मागणी ऐकून संबंधित वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातरकर यांच्याशी चर्चा करून मजुरांना कामे उपलब्ध करून देण्याबाबत सांगितले आहे. वन विभाग आपल्याला कामे उपलब्ध करून देणार असल्याचे समाधान झाल्यानंतर केकदाबोड येथील मजुरांनी गावाकडे परतीचा मार्ग पत्करला.
कौन से गांव का है भाई?
केकदाबोड का।
काय के लिए आए यहाँ पे?
काम मांगने के लिए।
तुम्हारे को काम नहीं है क्या?
नहीं है।
अभी कौन सा काम चालू है यहाँ पे?
फॉरेस्ट का।
तो क्या बोला फॉरेस्ट वाले ने?
नहीं काम करना बोले।
किसको काम दिया उसने?
चेथर वाले को।
और काम तुम्हारे गांव में चालू है?
हाँ, हमारा गांव चालू है। तो नहीं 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 बोले।
काय?
एक दिन हमने काम किया तो बाद में बोले नहीं, अभी बोले बहुत पानी गिर रहा बोले, अभी काम बंद है बोले, और चेथर वाला है तो चालू है। और हमने बोला तो बोले नहीं, बोले तुमको काम नहीं देता, बोले तुमको क्या करना है जाओ कर ले बोलता नाकेदार साहब।
कौन से गांव के आप लोग?
केकदाबोड क्या सर।
काय के लिए आए यहाँ पे?
हमारे गांव में काम चालू था प्लांटेशन में, तो बाहर गांव वाले चेतर के लोगों को काम करने दिया और हमारे को काम से निकाल दिया।
किसने निकाला?
नाकेदार साहब ने।
क्या बोला उसने?
जाओ बोले, तुम्हारे को क्या करना है कर लो बोले, कहाँ तक जाना है जा सकता बोले।
तुम्हारे गांव में काम है नहीं क्या अभी कोई?
काम अभी डिपार्टमेंट फॉरेस्ट का ही है सर।
उसके अलावा कोई काम नहीं?
हाँ, काम दूसरा नहीं है।
तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.